संपूर्ण विश्वाच्या निर्माणाची प्रेरणा आदिशक्ती कुष्मांडा. तिच्या स्मरणाने जन्मते सर्जनशीलता, तिच्या प्रेरणाने उगम पावते समृद्धीची वाट. आश्विन शुद्ध चतुर्थी म्हणजेच घटाची आज चौथी माळ. या दिवशी कुष्मांडा या देवी शक्तीची साधना करतात. कुष्मांडा म्हणजे कोहळा किंवा तत्सम फळ म्हणजे भोपळा, ज्याच्यामध्ये निसर्गदत्त प्राणशक्ती ही सर्वात अधिक आहे. कुष्मांडाचा आणखीन एक अर्थ म्हणजेच कुसुम. कुसुमासारख्या फुलासारख्या सुंदर देवीने केलेली ब्रह्मांडाची निर्मिती. जेव्हा या चराचर विश्वाचं काहीच अस्तित्व नव्हतं, तेव्हा परमेश्वरी तत्वाला इच्छा झाली सृजनाची, एकोहम बहुर्यामी ब्रह्मांड निर्माण करण्याची. तेव्हा या शक्तीची उत्पत्ती झाली व या कुष्मांडाच्या स्मितहास्यातून विश्वाचं अस्तित्व उदयास आलं. म्हणूनच ही आरंभिक अशी आदिशक्ती रूप आहे. ही देवी अष्टभुजा आहे. तिच्या हातात कमंडलू, धनुष्यबाण, कमळ, अमृतकलश, चंद्र, गदा आणि कमंडलू माला आहे. अमृत कलश हातात आहे म्हणून हिला मोहिनी किंवा मीनाक्षी देवी असं देखील म्हणतात. हिच्या हातातील जपमाला साधकाला सर्व सिद्धी व निधी देतात. हिचे वाहन सिंह आहे. ज्यांना स्वतःची वैश्विक पार्थिव उन्नती हवी आहे त्यांनी या शक्तीची उपासना करावी. आपल्या शरीरातील अनाहत चक्र या स्थायी ही देवी शक्ती आहे, जिथे लक्ष देऊन साधना केली असताना साधकामध्ये निरपेक्ष प्रेम, अनुकंपा, आत्मस्वीकृती, कीर्ती, सामर्थ्य, आरोग्य प्राप्त होते. हिच्या साधनेने सर्व रोग, शोक, दुःख दूर होऊन संसाररूपी भवसागर तरून जाण्याची शक्ती देते. तसंच अध्यात्माची अनुभूती येऊन साधक आत्मोन्नतीकडे देखील जातो.